कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Damle शाळेच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन सोहळा पार पडत असल्याने रत्नागिरीकरांसाठी आजचा दिवस फारच महत्त्वाचा असल्याचे प्रतिपादन मराठी भाषा विभागाचे मंत्री तथा उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केले.
कारण ज्या कार्यक्रमामध्ये होतो त्या कार्यक्रमातनं मला इथे येताना काही तांत्रिक अडचण निर्माण झाली आणि त्यामुळेच मला इथे यायला उशीर झाला. मला असं वाटतं की रत्नागिरी शहराच्या नागरिकांच्या दृष्टीनं आजचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. मी सुरुवातीलाच ज्या माजी विद्यार्थ्यांची नावं वाचली, दामले विद्यालयानं किती दिग्गज माजी विद्यार्थी या रत्नागिरीसाठी दिले याची कल्पना आपल्या सगळ्यांना ही यादी वाचल्यानंतर आली असेल. अनेक नावं अजून शिल्लक राहिली असतील, उरली असतील, परंतु शिक्षकांनी नगरपालिकेच्या अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण या विद्यार्थ्यांना दिलं, म्हणूनच दामले विद्यालय आज महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलं. हे प्रामाणिकपणानं या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि आपल्या सगळ्यांचा आमदार म्हणून माझं मत आहे. मी जबाबदारीने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दामले विद्यालय हे नावारूपाला आलं, त्याचा अभिमान कदाचित माजी विद्यार्थ्यांना देखील असला पाहिजे, आजी विद्यार्थ्यांना असला पाहिजे आणि पालकांना देखील असला पाहिजे. आज महाराष्ट्रातल्या प्राथमिक शाळांची जर परिस्थिती आपण बघितली, नगरपालिकेच्या शाळांची परिस्थिती बघितली तर पालकांचा ओढा हा इंग्रजी माध्यमाकडे आहे. नगरपालिकेच्या शाळेमध्ये आपली मुलं घालायची नाहीत, परंतु प्रायव्हेट शाळेमध्ये आपली मुलं घालायची ही प्रथा पडत असताना महाराष्ट्रातले दामले विद्यालय हे एकमेव विद्यालय आहे की जिथे ॲडमिशनसाठी रांगा लागतात. आणि म्हणून मला सर्वप्रथम रत्नागिरीतल्या दामले विद्यालयामध्ये ज्यांनी ज्यांनी आपली पाल्य टाकलेली आहेत त्यांचं मनपूर्वक कौतुक करायचं आहे आणि त्यांना धन्यवाद देखील द्यायचा आहे. आणि तुम्हाला धन्यवाद देत असताना शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, यांचं देखील राज्याचा मंत्री म्हणून कौतुक केलं पाहिजे की दामले विद्यालयाच्या शाळेमध्ये पहिली ते दहावी मला असं वाटतं की 1100 विद्यार्थी आहेत. किती? 1300 विद्यार्थी आहेत. आणि पहिली ते दहावी 1300 विद्यार्थी असणारी नगरपालिकेची महाराष्ट्रातली पहिली शाळा आहे, ही देखील नोंद आपण रत्नागिरीकरांनी घेतली पाहिजे.
स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत रत्नागिरी शहरातील नगर परिषद शाळा क्रमांक 15 दामले शाळेच्या नवीन इमारतीकरिता MIDC कडून 15 कोटी 50 लाख रुपये देण्यात आले असून त्याचा भूमिपूजन सोहळा उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा डॉक्टर उदय सामंत यांच्या उपस्थितीत उत्साहाने पार पडला.
मॅडम जरा अशा हा थोडा फ्रंट द्या.
मॅडम क्रॉस जरा क्रॉस.
मॅडम थोडा क्रॉस. हा येस, हा थोडा इथे येस.
या भव्य दिव्य इमारतीचं भूमिपूजन आणि पुण्यशिला अनावरण करावं.
बारके बारके समोर समोर समोर. येस.
ज्यांच्या संकल्पनेतून, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ज्यांच्या प्रयत्नातून आपली ही भव्य दिव्य इमारत उभी राहत आहे, ते आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा MIDCचे अध्यक्ष आणि आपल्या रत्नागिरीचे पालकमंत्री आदरणीय
दादा दादा दादा, एक सेकंड, एक सेकंड. जरा जरा साईड गेले काय बंडे इकडून जरा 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 पाठी.
आपली शाळा उभी राहत आहे. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण
थांबा थांबा, एक मिनिट दादा, पाठी बाजूला दादा, आत वा. Yes, okay sir.
Rajendraji Mahadik, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच माझे शहरामध्ये काम करणारे महायुतीचे सर्व सहकारी, मोठ्या संख्येनं
डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लिहिलेलं अग्निपंख हे पुस्तक वाचलं होतं. त्याच्यात SSL.
प्रवेशासाठी लाईन लागणारी आणि 1300 विद्यार्थी असलेली रत्नागिरी नगर परिषदेची दामले शाळा ही महाराष्ट्रातील एकमेव शाळा असेल, असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले.
आज आपण 15.5 कोटी रुपये खर्च करून, हे पण सांगतो, हे पण एक नवल आहे की 15.5 कोटी रुपये खर्च करून नगरपालिकेची महाराष्ट्रातली पहिली सगळ्यात टुमदार जर इमारत कुठं होणार असेल तर ती माझ्या रत्नागिरीमध्ये होते आणि त्याच्या कामाचा शुभारंभ आज आपण करतोय. 1.5 वर्षानंतर, 2 वर्षानंतर हे जे इमारत पूर्ण होईल ते पालक 100% मला असं सांगतील की आता प्रायव्हेट शाळेपेक्षा देखील सुंदर इमारत आमच्या रत्नागिरीमध्ये नगरपालिकेच्या शाळेची उभी राहिलेली आहे. आणि हेच महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की प्रायव्हेट शाळेंना मी दोष देत नाही, परंतु ज्या खाजगी शाळा आहेत या खाजगी शाळांपेक्षा चांगलं शिक्षण आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर जर आम्ही देऊ शकलो तर प्रायव्हेट शाळेंपेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या शाळांमध्ये येऊ शकतात. हे मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या रत्नागिरीमध्ये करून दाखवायचं आहे आणि त्या महाराष्ट्रातली पहिली सुरुवात आज रत्नागिरीकरांनी केलेली आहे. आज पालकांची संख्या देखील मोठी उपस्थित आहे. मला असं वाटतं की अशा कार्यक्रमाला एवढे हजारो पालक उपस्थित राहणं म्हणजेच पालकांचं देखील दामले विद्यालयावर प्रेम आहे. मध्ये एक 2-3 महिन्यापूर्वी असेल, काही शिक्षक मंडळी दामले विद्यालयाचे मला भेटायला आले होते आणि मला म्हणाले की दामले विद्यालयाचा 9वीचा आणि 10वीचा वर्ग हा सुरू करण्यामध्ये परीक्षित यादव साहेब जिल्हा परिषदेकडनं अडचण निर्माण होते. आता अधिकाऱ्यांना अडचण निर्माण करायला काय फार मोठं कसब लागतं अशातला भाग नाही. एखादी फाईल टेबलाखाली टाकून ठेवली किंवा कपाटात टाकून ठेवली आणि लोकांना नाचवलं की अधिकाऱ्यांना फार मोठं समाधान मिळतं. हे तुमच्या बाबतीतलं आणि जीवन देसाईंच्या बाबतीतलं सांगत नाही, पण अशा प्रवृत्ती आहेत. आणि ज्यावेळी मला सगळे शिक्षक भेटले की आपलं आता 9वी आणि 10वी सुरूच होणार नाही, मी त्यांना या तालुक्याचा आमदार म्हणून आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून शब्द दिला की दुपारी 3 वाजता तुम्ही माझ्याकडे आलाय, रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला मान्यता मिळाली नाही तर परत पालकमंत्री म्हणून माझ्याकडे कुठचं काम घेऊन येऊ नका. आज शिक्षक माझ्यासोबत इथे उपस्थित आहेत. 3 वाजता दिलेला आदेश 6 वाजता त्याची अंमलबजावणी झाली आणि 6:30 वाजता आपली शाळा 10वीपर्यंत झाली आणि ती आदर्श शाळा ही महाराष्ट्रामध्ये आदर्श ठरावी यासाठी आजचा भूमिपूजनाचा सोहळा आहे. आज फक्त दामले विद्यालयाचं भूमिपूजन होत नाहीये, तर माळ नाक्याला असलेल्या एका रुग्णालयाचं आणि व्यायामशाळेचं देखील भूमिपूजन झालं इथं याच व्यासपीठावर मी जाहीर करतो. आज राज्याचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं उद्योगमंत्री झाल्यानंतर माझ्या मतदारसंघासाठी काहीतरी करा.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.